श्री महाराजांचे नम्र सेवक श्री अरविंद भोसले. संतश्रेष्ठ गजाननाची कृपा ज्यांच्यावर सदोदित असून जे आपल्या यशस्वी जीवनाचे श्रेय श्री महाराजांना नम्रपणे अर्पण करतात व उपाधीपासून नेहमी दूर राहण्याचा कसोशीने प्रयत्न करतात, ते अरविंद भोसले नम्रतेची जाज्वल्य व्यक्ती आहेत असे मला अंतःकरणपूर्वक वाटते. श्री भोसले अनेक लोकोपयोगी कार्यात सदैव मग्न असले तरी श्रींच्या प्रती असलेली त्यांची दृढ श्रद्धा त्यांच्या प्रत्येक कार्यातून जाणवयाशिवाय राहत नाही. मातापितरांचे ऋण, समाज ऋण आणि देव अगर सद्गुरू ऋण जीवनात फेडावयाचीच असतात, हा उच्चकोटीचा भाव त्यांच्या जीवनात पाहावयास मिळतो. अरविंद भोसले यांच्या या संकल्पनेतून सतरा डिसेंबर दोन हजार बारापासून दरमहा सतरा तारखेला होणारे रक्तदान शिबिर हा त्यांनी आजन्म घेतलेला वसा होय. त्यातून त्यांची पराकोटीची निष्ठा दिसून येते. त्यांचे भाविक मन पंढरपूरच्या वारकऱ्याविषयी अतिशय हळवे आहे. पुणे ते पंढरपूर वारीत तब्बल बावीस वर्ष वारकऱ्यांच्या वैद्यकीय मदतीसाठी आपल्या निवडक सहकाऱ्यांना घेऊन वैद्यकीय सेवा शिबिराचे आयोजन ते करीत आहेत. यात त्यांना नामवंत डॉक्टरांची मदत मिळत असते. एखादे कार्य करणे आणि ते व्रतस्थ होऊन करणे यात निश्चितच खूप फरक आहे. अरविंद भोसले हे व्रतस्थपणे आपले कार्य करीत असतात. सातारा, सांगली, कोल्हापूरला महापुराने थैमान घातले, तेथील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. अशा बिकट समयी पूरग्रस्तांना औषधोपचार करणे नितांत गरजेचे आहे, याची जाणीव ठेवून आपल्या निवडक सहकाऱ्यांना व डॉक्टरांना मदतीला घेऊन सलग दहा दिवस त्यांनी वैद्यकीय शिबिराचे आयोजन केले आणि आजारी व्यक्तींची अंतःकरणपूर्वक सेवा केली. नुकतेच कोकणातील रायगड जिल्ह्यात महापूर आणि वादळाने थैमान घातल्यामुळे तेथील जनजीवन संपूर्णतः विस्कळीत झाले. तेव्हा वरील परिस्थितीची भयानकता पाहून अरविंद भोसले यांच्यातील सच्चा माणूस जागा झाला. त्याही ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी सलग दहा दिवस वैद्यकीय सेवा शिबिराचे आयोजन केले आणि विस्थापितांची सेवा केली. समाजऋणाचे भान ठेवून ते सदैव स्वतःला समाजोपयोगी कार्यात अक्षरशः झोकून देतात. आमच्या विसाव्या पदयात्रेच्या शेवटच्या दोन दिवसात ते भक्तिरसात चिंब न्हाऊन निघतात. आदल्या दिवशी अग्रसेन भवन खामगाव येथील मुक्कामात थकलेल्या पदयात्रींना आराम मिळावा म्हणून तिळाचे तेल लावून मालिश करणारे अरविंद भोसले हे भक्तिसेवेचा सुंदर आविष्कार आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक सन्माननीय पदे भूषविली असली तरी श्रींच्या सेवाकार्यात ती स्वतःला इतकेच होकून देतात की त्यांच्या अंगी असलेली नम्रता या सर्वोच्च गुणाचे दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. मला मोहून टाकणारा त्यांचा हा गुण खरोखरीच वाखणण्यासारखा आहे. वास्तविकपणे त्यांचे सेवाकार्य पाहता ते समाजऋणातून कधीच मुक्त झाले आहेत. मातापितरांचे आध्यात्मिक संस्कार ते नित्यही जोपासत असल्यामुळे मातृपितर ऋणातूनही ते मुक्त झाले आहेत. त्यांच्या संस्कारशील मनात नक्कीच देवऋणातून मुक्त व्हावे असा विचार सदोदित असावा. म्हणूनच सद्गुरू श्री गजानन महाराजांचे अनुष्ठान समोर ठेवून ते आपले आनंददायी जीवन जगत आहेत. ह्या आनंददायी जीवनाचे सर्व श्रेय ते श्री गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करतात.
श्री गजानन महाराजांच्या सेवाकार्याची सुरुवात कशी झाली हे विचारताच ते अतिशय भावूक झाले. आपल्या भक्तिसेवेचा डांगोरा पिटण्याचा त्यांचा स्वभाव नसल्याने ते माहिती सांगण्यास फारसे उत्सुक नव्हते. तरीही अशा आदर्श व्यक्तिमत्वाचे दर्शन श्रींच्या भक्तांना व्हावे हा शुद्ध हेतू मनाशी बाळगून मी त्यांना बळेच बोलते केले. तेव्हा ते अतिशय तन्मयतेने स्वतःविषयी सांगू लागले. आमचे संपूर्ण कुटुंब पंचावन्न ते साठ वर्षापासून अध्यात्मात आहे. आईवडील सुशिक्षित, प्रचंड परिश्रम व कष्ट करणारे. त्यांना आध्यात्मिक आवड उपजतच होती. उत्तम कौटुंबिक संस्कार त्यांच्यावर झाले व तीच परंपरा त्यांनी पुढे जोपासली. श्री दत्त संप्रदायातील मार्गदर्शक गुरुवर्य श्री दादा महाराज म्हणजे झुरवळे महाराज यांची दादर आणि डोंबिवली येथे नित्यनेमाने होणारी प्रवचने तसेच नामस्मरण ग्रंथ पारायणासोबतच विविध स्तोत्रपठण, तसप्रमाणे विविध तीर्थयात्रा, धार्मिक स्थळदर्शन, अनुष्ठान, जप, यज्ञयाग यांचेमुळे होणारे दैवी अनुभव आम्हा सर्वांना अनुभवता आले. चिंचवड येथील माझ्या काका आणि मावशीच्या माध्यमातून याच कालावधीत श्री गजानन विजय ग्रंथ वाचण्याचे भाग्ययोग आला. श्री गजानन महाराज देहात असताना व नंतरही आपल्या भक्तांची सर्वतोपरी कशी काळजी घेतात याचा प्रत्यक्ष अनुभव शेगाव येथे घेता आला. संत श्री गजानन महाराजांच्या विचारधारेनुसार सुरू असणारे शेगाव संस्थान व तेथील शिस्तबद्ध स्वच्छतेचा आग्रह, वक्तेशीरपणा, भक्तिरसाने ओथंबलेले वातावरण पाहून मन भारावून गेले. श्री महाराजांच्या भक्तीचा योग नश्वर मनुष्य जन्मात मिळाला व तो डोळसपणे अनुभवता आला. श्रीचरणी वाढीस लागलेली निष्ठा, महाराजांची प्राप्ती हेच शाश्वत वैभव आहे हे मला पदोपदी प्रत्ययास येते. श्री महाराजांनी घालून दिलेला आदर्श माझ्या वैयक्तिक आयुष्यात आचरण्यात यावा याचा मी कसोशीने प्रयत्न करीत असतो. माझे सुदैव असे की घरातील सर्व मंडळी, मित्रपरिवारही आध्यात्मिक संस्कार विचार असणारा आहे. यासाठी मी माझ्या आईवडिलांचा कायम ऋणी असेन. यातूनच श्री महाराजांच्या नित्यचिंतनात असताना त्यांच्यापाशी चालत जावे अशी सुप्त इच्छा मनात आली. श्री महाराजांनी ही इच्छासुद्धा पूर्ण केली. श्री गजानन महाराज मंदिर, शांतीनगर, उल्हासनगर तीन आयोजित शेगाव पदयात्रा सन दोन हजार दोन पासून नियमित शेगावला जाते. श्री महाराज आपल्या भक्तांच्या अंतःकरणात सेवेचे बीज पेरतात व त्याची जोपासनासुद्धा करतात. नियमित वारी करणाऱ्या भक्तांची भेट व सेवेची संधी मिळाली. उल्हासनगर ते शेगाव पदयात्रा माझ्या जीवनातील अनमोल अविस्मरणीय क्षण होता. जानेवारी दोन हजार चौदा रोजी उल्हासनगर येथील श्री गजानन महाराज मंदिरातून अनवाणी पायाने शेगावपर्यंतची वारी महाराजांनी पूर्ण करून घेतली. हा अनुभव माझे जीवन समृद्ध करणारा ठरला. भक्तांच्या आयुष्यात सात्विक समाधानाचे दिवस यावे यासाठी आपण नित्य कार्यरत राहिलो तर श्री महाराज आपल्या प्रयत्नांना नक्कीच यश देतात. निरपेक्ष वृत्तीने सेवेत राहिलो तर महाराज निश्चितच कृपावर्षाव करतात.
श्री महाराजांची आज्ञा समजून केवळ आठ पदयात्रींना घेऊन सुरू केलेली उल्हासनगर मंदिर ते शेगाव पहिली पदयात्रा आज शेकडो भक्तांना घेऊन श्री बाळकृष्ण कुळसंगे यांच्या माध्यमातून विसाव्या वर्षात पोहोचली आहे. या पदयात्रेच्या निमित्ताने श्री बाळकृष्ण कुळसंगे, श्री डॉक्टर संजय पांडे, श्री संजय बोरुडे, श्री रामभाऊ अग्रवाल तसेच श्री प्रभाकर जोशी अशा देवमाणसांची ओळख झाली. पदयात्रेतील मक्तीशीरपणा, शिस्त, नियोजन या गोष्टींचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला असून हा अनुभव इतरांनीही घ्यावा याकरता मी श्री गजानन महाराज मंदिर संस्थेस सुयश चिंतन करतो. जय गजानन.